2-3 दिवस चांगले गेले. गणेश सोबतीला असल्याने सुखीरामलाही छान वाटत होतं. पुढे पुढच्याच रात्री सावध सुखीला जाग आली. त्याने कानोसा घेतला. मागच्याप्रमाणे दोन पुतळे भांडत होते. चक्क मारामारी करत होते. एक तर शेरवानी घातलेला पुतळा एक नऊवारी साडी नेसलेली स्त्रीबरोबर नृत्य करत होता. ती लाजत होती. तिच्या खोप्यातील वेणीचा एक प्रकार सुवर्णफूल चमकत होतं, तर हातातील चुडा खळखळत होता. पायातली पैंजण ताल धरत होती, तर जोडवी टकटकत होती. सुखीराम ते दृश्य डोळे फाडून फाडून बघत होता. त्याने शेजारी घोरत पडलेल्या गणेशला हलवलं. तो जागा होताच त्याला गप्प राहायची खूण करत अंगुली निर्देशाने त्याने ते दृश्य दाखवले. ते पाहून त्याचेही डोळे विस्फारले. तोंडाचा आच राहिला. चादर गुंडाळून त्याने पोटाशी घेतली व तो दाराकडे निघाला. सुखीने त्याला थोपवलं. काहीतरी बोलायचा प्रयत्न गणेश करत होता, पण तो सारा अमानवीय प्रकार पाहून त्याची जीभ टाळ्याला चिकटली गेली. तो त्या दृश्याकडे व सुखीकडे आळीपाळीने नुसताच बघत राहिला. शेवटी त्याने ती चादर डोक्याला तोंडाभोवती गुंडाळली आणि तो सुखीला बिलगून देवाचा धावा करत राहिला. डोळ्यावर चादर होती तरी चादरीआडच्या मिटल्या नजरेने पुढून ते दृश्य हटत नव्हते. सुखीने मागच्या अनुभवावरून मोठा दिवा लावला. दालन उजळून निघाले. त्यानेच गणेशच्या तोंडाभोवतीची चादर काढली आणि गणेश पाहतच राहिला. त्याचे लक्ष प्रथम मोनालिसाच्या तैलचित्रावर गेले. चित्रातील मोनालिसाची जीवनी प्रमाणापेक्षा जास्त रुंदावली होती. नृत्य करणाऱ्या त्या दोघांचे एकमेकांना बिलगलेल्या अवस्थांमध्येच नृत्याच्या स्थितीत पुतळे बनले होते. तसेच दोघांचे हात एकमेकांच्या गळ्यावर होते. आता रे, अशा अर्थाने गणेशने सुखीरामकडे पाहिले. सुखीने दिवा बंद केला. मोनालिसापेक्षाही गूढ स्मित हास्य सुखीच्या चेहऱ्यावर उमटले. त्यामुळे गणेश अधिकच घाबरला. अभिनयात आपणही पारंगत असल्याप्रमाणे सुखीने त्याला मूक अभिनयाद्वारे काही सांगितले. अर्थात ते गणेशला कितपत समजले ते गणेशच जाणो, पण काहीतरी समजल्यासारखी मान डोलावत गणेश गप्प राहिला. सुखीरामने भिंतीवरचे घड्याळ पाहिले. 1-1:30 वाजत आला असेल. सुखीरामने त्याला झोपायची खूण केली व स्वतःही पडून राहिला. सुखीला झोप लागली, पण गणेशला झोप येणे शक्य नव्हते.